नमस्कार. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आज नांदेड येथे पत्रकार परिषद घेऊन नांदेड भाजपा उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर व हिंगोली भाजपा उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना उघड पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. यावेळी या दोन्ही उमेदवारांनी मराठ्यांना सहकार्य केल्याचे स्पष्टीकरण माधवराव देवसरकर यांनी दिले. यामुळे आम्ही पाठिंबा देत आहोत असे त्यांनी कारण सांगितले व चार जूननंतर मराठा समाजाच्या प्रश्नाकडे यांनी दुर्लक्ष केले तर गाठ आमच्याशी आहे अशी त्यांनी चेतावणी दिली.
आज स्वाभिमानी समाज ब्रिगेडनी दोन उमेदवाराला पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव चिखलीकर व बाबुरावजी कदम कोहळीकर हे हिंगोली लोकसभेतून आहेत. या दोन व्यक्तीला पाठिंबा वैयक्तिक देण्याचं स्वाभिमानी समाजाने ठरवलं आहे. कारण का ठरवलं तर जे मराठा समाजासाठी आहे आम्ही त्यांच्यासाठी आहोत. स्वाभिमानी समाज मागच्या अनेक वर्षामध्ये अनेकदा आंदोलन करते, त्या आंदोलनामध्ये दोन्ही नेते सहभागी होतात. त्यामुळे या नेत्यांना निवडून आणण्यासाठी स्वाभिमानी समाजानं पण केलं आहे. या दोन्ही नेत्यांना आज आम्ही निवडून देणार आहोत चार जूनला. चार जूनच्या नंतर या दोन्ही नेत्यांनी मराठा समाजाचे प्रश्न सोडवावे. जर नाही सोडवले तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने गाठ मराठ्यांशी आहे आणि स्वाभिमानी समाजाशी आहे हे देखील त्यांनी विसरू नये. आज मराठीच्यातून आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्यांनी आम्हाला सहकार्य नेहमी नेहमी करतायत. सहकार्यामध्ये अनेक लोकांना वाटतं पाकिट माधव देवसरकर कोणाचं पाकिट घेत नाही आहे का, तर प्रतापराव चिखलीकर आणि बाबुरावजी कदम कोहळीकर हे मराठा आंदोलन प्रत्येकदा असतात. छत्रपती संभाजी महाराजांसोबत आम्ही जो आंदोलन करतो, मुकमोर्चे काढतो, त्या आंदोलनामध्ये नांदेड असो, मुंबई असो किंवा दिल्ली असो, त्या ठिकाणी दोन्ही नेते आवर्जून उपस्थित राहतात आणि आमच्या पोरांना मदत करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे वैयक्तिक स्वाभिमानी समाजाचा या दोन्ही नेत्यांना पाठिंबा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी एकनाथराव शिंदे साहेबांना स्वाभिमानी समाजाचा हे खुलेआम पाठिंबा आहे. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे, आज जरी आम्ही शांततेत पाठिंबा देत आहोत तर आमचे माणसं किंवा विचाराचे माणसं संसदेत जाऊन आमचा प्रश्न मांडावा. हे जर आमचा विधानसभेच्या पूर्व सगळे सोयरे आणि मराठा आरक्षणाचं दहा टक्के जर जोपर्यंत टिकणार नाहीत आणि सर्व युवकावर गुन्हे मागे घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. नाही आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर विधानसभेला आम्ही यांची जागा.